शहरातले धांडे नगर पाण्याखाली गेलंय, तर अनेक भागामध्ये सोसायटीमध्ये सुद्धा पाणी पाणी झालंय. नागरिकांच्या घरात, दुकानामध्ये पाणी गेलंय. जनजीवन संपूर्णपणे विस्कळीत झालंय. भांडे नगर परिसरातनं आढावा घेतलाय प्रतिनिधी योगेश काशीद यांनी. नेमकी परिस्थिती कशी झाली आहे बीडमध्ये पाहूया.
बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुवाधार पाऊस झाला आणि याचाच फटका जे आहे ते बीड शहराला बसलेला आहे. बीडमधील धांडेनगर जे आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलं असून सोसायटीमध्ये पाणी शिरलेलं आहे. जवळपास गुडघाभर पाणी जे आहे त्या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीचं पाणी आहे. संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालं असून या ठिकाणी पाण्याचा प्रवाह आहे. संपूर्ण नागरिक जे आहे त्या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीनं हे करतायत. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण धांडेनगर परिसरातील सोसायटीमध्ये जे आहे ते पाणी शिरलेलं आहे. जवळपास गुडघ्याच्या वर संपूर्ण पाणी असून या ठिकाणी संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मध्यरात्री झालेल्या पावसामुळे बीडच्या धांडेनगर परिसर आणि बिंदुसरा नदीचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण इथले नागरिक आहेत, काय काय या नागरिकांसोबत बातचीत करणार आहोत. मात्र संपूर्ण चिमुकले देखील आपण बघू शकतो पाण्यामधनं प्रवास करतात आणि संपूर्ण चित्र जे आहे ते धांडेनगर परिसरामधलं आहे. आणि संपूर्ण सोसायटी पाण्याखाली गेली असून जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. बिंदुसरा नदीचं पाणी जे आहे ते या सोसायटीमध्ये आलं आणि याचाच फटका इथल्या नागरिकांना बसतो. माझ्यासोबत इथले काही नागरिक आहेत, काय सांगाल, आज सोसायटीला फटका बसला, संपूर्ण पाणी झालंय,
काय वागणंच मुश्किल झाले आता सध्या. शेतात बी जाय ना आणि घरी बाहेर निघता येणार अशी परिस्थिती.
काय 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 त्रास होतोय तुम्हाला?
हा,
त्या पाण्याचा काय त्रास होतो तुम्हाला?
पाण्यातून निघाय पडलं तर आमचा हात फ्रॅक्चर, पाय फ्रॅक्चर व्हायचे अशी परिस्थिती.
काय मामू क्या हुआ है यहाँ,
ये जाने नहीं आ रहा, रास्ता नहीं अच्छा बराबर है, जाने की तकलीफ हो रही है.
कितना तास हुआ है, टाइम कितना हुआ है?
1-1.5 घंटा हो रहा है ऐसा के.
नक्कीच या ठिकाणी बघू शकतो संपूर्ण पाणी झालेलं आहे. या ठिकाणी संपूर्ण पाण्याचा वेग या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने पाणी आलेलं आहे आणि संपूर्ण जवळपास 2 तासाहून अधिक जे आहे त्या सोसायटीमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी जो पाण्याचा फ्लो आहे या ठिकाणी पाहायला मिळतोय. याच पाण्यामधून नागरिक आता प्रवास करतात. एकंदरीत पाहायला गेलं तर या पाण्यामधनं आपण या ठिकाणी वाट काढण्याचा प्रयत्न करतोय. संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर संपूर्ण पाणी जे आहे ते या ठिकाणी गुडघाभर पाण्यामधनं नागरिक प्रवास करतात. आणि संपूर्ण हे चित्र जे आहे ते बीड शहरातील धांडेनगर मधलं आहे आणि गेल्या 2 तासापासून इथलं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. काही हॉस्पिटलमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. पहिला तळमजला जे आहे ते पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. saam TV साठी योगेश काशीद, धांडेनगर, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.